ते नगरपालिकेच आहे ना?
फोनावर बोलत.
नंबर प्लेट पडली बरं का.
गाडीची सर्व्हिसिंग झाली पूर्ण.
उद्या त्यात ओनरशिप होणारच आहे त्या. तुम्हाला मेन स्रोत आहे ती पाडली नाही.
घरची कामे करण्याची जबाबदारी सुलभावर आली. आईनं न सांगताही स्वतःची जबाबदारी.
मागील दोन तीन दिवसापासून अ, आपल्या भागामध्ये किंवा दोन तीन जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा होता वेधशाळेने दिल्याप्रमाणे. काल अ, संध्याकाळपासून आपल्या बारामती तालुक्यात सर्वच विभागामध्ये सर्व मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि सर्वात जास्त पाऊस आपल्या वडगाव निंबाळकर मंडळामध्ये साधारण एकशे अठ्ठावीस मिलीमीटर पाऊसची नोंद झाली आणि बारामतीमध्ये पंच्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. त्यामुळं सर्व ओढ्यांना मोठ्या प्रमाणावर पाणी आलेलं आहे आणि अ, आता सध्या पाऊस थांबलेला आहे मागील दोन तीन तासापासून, त्यामुळे पाणीचा निचरा होईल. परंतु पुढील एक दोन दिवसासाठी पण वेधशाळेनं आपल्याला इशारा दिलेला आहे अतिवृष्टीचा. त्या अनुषंगाने मी आपल्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करतो की ओढ्यांना ओलांडताना पाणी असल्यास आपण त्याचा त्याच्यापासून दूर राहावे आणि पाणी ओसरल्यानंतर आपला प्रवास तिथून करावा, जेणेकरून आपला जीव धोक्यात जाणार नाही, जीवितहानी होणार नाही आणि अ, आपण सर्वांनी खबरदारी घ्यावी, अ, आवश्यकता असल्यास अ, बाहेर पडावं. धन्यवाद.